वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण सातवा, राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व संपूर्ण मुद्दे आपल्याला इथे बघता येतील. राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये. राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला वैशिष्ट्य आहे स्थूल आर्थिक संकल्पना. दुसरा वैशिष्ट्य आहे अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य. तिसरा वैशिष्ट्य आहे निव्वळ समग्र मूल्य. चौथा वैशिष्ट्य आहे विदेशी निव्वळ उत्पन्न. पाचवा वैशिष्ट्य आहे आर्थिक वर्ष. सहावा वैशिष्ट्य आहे प्रवाही संकल्पना. आणि राष्ट्रीय उत्पन्नाचा शेवटचा वैशिष्ट्य म्हणजे सातवा वैशिष्ट्य आहे पैशात व्यक्त केलेले मूल्य. राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिली पद्धती आहे उत्पादन पद्धती, दुसरी पद्धती आहे उत्पन्न पद्धती आणि तिसरी पद्धती आहे खर्च पद्धती. राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न मापनातील तात्विक अडचणी. तात्विक अडचणी पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला मुद्दा आहे हस्तांतरित देणी. दुसरा मुद्दा आहे बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारे उत्पन्न. तिसरा मुद्दा आहे विनामूल्य सेवा. चौथा मुद्दा आहे स्वउपभोगासाठीचे उत्पादन. पाचवा मुद्दा आहे परकीय कंपन्यांचे उत्पन्न. सहावा मुद्दा आहे सरकारी क्षेत्र. तर सातवा मुद्दा आहे किमतीतील बदल. राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न मापनातील व्यवहारिक अडचणी. त्याचे मुद्दे आहेत नंबर एक, दुहेरी गणनेची समस्या. नंबर दोन, अमौद्रिक क्षेत्राचे अस्तित्व. नंबर तीन, अपुरी आणि अविश्वसनीय आकडेवारी. नंबर चार, घसारा. नंबर पाच, भांडवली लाभ किंवा तोटा. नंबर सहा, निरक्षरता आणि अज्ञान. नंबर सात, व्यावसायिक विशेषीकरणाचा अभाव. आणि नंबर आठ, मालाच्या साठ्याचे मूल्य. राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे महत्त्व. त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, अर्थव्यवस्थेला उपयुक्त.
नंबर दोन, राष्ट्रीय धोरणे. नंबर तीन, आर्थिक नियोजन. नंबर चार, आर्थिक संशोधन. नंबर पाच, राहणीमानाची तुलना. नंबर सहा, उत्पन्नाचे वितरण. धन्यवाद.